जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आता आपण पाहतोय सारीकडे पाऊस पाणी पूर आपण ऐकतोय, पण या पुरामध्ये एखाद्या अतिसामान्य माणसाची काय स्थिती आणि काय दशा होते हे त्याचं त्याला ठाऊक. या निमित्ताने, या प्रसंगाने मी एक सुंदर असं गीत गातोय, जर लक्ष द्या. आ माझी या वावरात आले पुराचे पाणी परतून या जोरात. होते ते पीक सर्व आता झाले ते नवते, होते ते झाले नवते. निसर्ग असा का कोपला, दुःखाचा हा बांध फुटला. गुरे ढोरे गेली वाहून कुठे ना कळले, सारे शिवार मात्र पाण्याने व्यापले. नदी नाले तुडुंब भरले, साऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. कुणा पुकारू देऊ आवाज कुणाला, प्रत्येकावर प्रसंग हा दुःखाचा कोसळला. कुणा काय सांगू कहाणी, प्रत्येकाच्या नयनी दाटे पाणीच पाणी. मुखात फक्त केविलवाणी भाषा, येथे न कुणाला स्वतःचे अश्रू पुसायला. होती दोरी विधाताच्या हातात, खेळवतो हा पुन्हा पुन्हा मानवाला. बघा, हे गाणं अतिशय दुःखाचं गाणं आहे. एखाद्यावर काय प्रसंग ओढावला असेल ते त्याचा त्याला ठाऊक. जय महाराष्ट्र.